नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस ची ध्येय आणि उद्दिष्टे या संदर्भात माहिती घेणार आहोत. हा नववा व्हिडिओ आहे. या अगोदर आठ व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीची माहिती घेतलेली आहे, जे की या धोरणाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल अशी काळजीसुद्धा त्यामध्ये घेतलेली आहे. हे धोरण समजून घेत असताना या धोरणामागची जी काही पार्श्वभूमी आहे, जो उद्देश आहे, जे ध्येय आहेत हे आपल्याला समजून यावेत आणि तेही कमीत कमी शब्दामध्ये समजून यावेत, हा यामागचा मुख्य उद्देश आहे. त्याचबरोबर या धोरणाच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण पुढे जाऊ त्यावेळेस आपल्याला अडचणीसुद्धा येऊ नयेत, हाही त्यामागचा मुख्य उद्देश आहे. त्यासाठीच या धोरणाच्या संदर्भात आपण सखोल अशा स्वरूपाची या धोरणामध्ये कोणकोणत्या गोष्टींच्या बाबींचा समावेश आहे ते पाहण्याचा प्रयत्न थोडक्यात करत आहोत. त्यासाठी या चॅनलवर असणारे मागील जे काही सर्व व्हिडिओज आहेत ते व्हिडिओ तुम्हाला तपासून पाहणे अत्यंत गरजेचं आहे, कारण प्रत्येक व्हिडिओची एक लिंक आपण दाखवलेली आहे आणि त्या लिंक बरोबर तुम्हाला पुढे जायचं आहे. म्हणजे क्रमांक एकचा जो काही व्हिडिओ किंवा एकचा जो काही भाग आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या संदर्भात, त्यानंतर दोन, तीन किंवा त्यानंतरचे सर्व व्हिडिओज एकत्रितरित्या जर आपण पाहिले तर मात्र आपल्याला या धोरणाचा एक अंदाज येणार आहे. या धोरणामध्ये कोणकोणत्या गोष्टी प्रस्तावित आहेत ते समजून येणार आहे आणि म्हणून हा संपूर्ण भाग तुम्हाला लक्षात घ्यायचा. त्याचबरोबर या चॅनलवर सतत कनेक्ट राहायचं आणि सबस्क्राईब करून घ्यायचं हे चॅनल. सर्व विद्यार्थी मित्रांना तुम्हाला हा भाग शेअर करायचा आहे. कॉमेंटच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं फीडबॅकसुद्धा नोंद करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या संपूर्ण व्हिडिओमध्ये ती माझ्यासाठी प्रेरणा ठरते, सूचना ठरतात आणि भविष्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी करावयाच्यात ते सुद्धा समजून येऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, आपण या धोरणाचा ज्यावेळेस अभ्यास करतो त्यावेळेस यामागचा जो मुख्य उद्देश आहे तो तर आपण फार पूर्वीच्याच व्हिडिओमध्ये आपण घेतलेला आहे, परंतु काही कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याच्या पद्धतीमुळे आपण काही गोष्टी वापरतो, त्यामध्ये या धोरणाचा मुख्य ध्येयाचा भाग या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे.
जो समजून येऊ येऊन तुम्हाला पुढील काम या अभ्यासासाठी सुद्धा महत्त्वाचा ठरणार आहे. त्यासाठीच आपण या मागील व्हिडिओच्या मुद्द्यांच्या क्रमांकाचा पुढचा मुद्दा घेऊन हा व्हिडिओ तयार केलेला आहे. मुद्दा क्रमांक नेक्स्ट असं त्याला आपण म्हटलेलं आहे आणि तो आहे छत्तीस. त्यामध्ये ध्येय असं लिहिलेलं आहे, म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस या धोरणाचं जे मुख्य ध्येय आहे ते ध्येय काय आहे हे आपण या ठिकाणी समजून घेऊया. ते म्हणजेच आपल्या देशातील वाढत्या विकासात्मक आवश्यकतावर उपाययोजना करणे. पहा, पुन्हा एकदा लक्षात घ्या, आपल्या देशातील वाढत्या विकासात्मक आवश्यकतावर उपाययोजना करणे. वाढत्या विकासात्मक योजनावर म्हणजे काय करायचं आहे आपल्याला की समजून घेताना प्रत्येक शब्द आपण लक्षात घ्यायचा. काय शब्द आहे की आपल्या देशातील वाढत्या विकासात्मक आवश्यकता, विकासात्मक आवश्यकता हा भाग लक्षात घ्यायचा, त्याचबरोबर त्याच्यावर उपाययोजना करणे. हे चार जर शब्द आपण लक्षात घेतले की विकासात्मक आवश्यकता आणि त्यावर उपाययोजना करणे, विकासात्मक आवश्यकता आणि त्यावर उपाययोजना करणे, असं जर आपण लक्षात ठेवलं तर निश्चितच या ध्येयाच्या माध्यमातून आपल्याला काय काय येऊ घातलेलं आहे ते समजून येईल आणि ते समजण्यासाठीच एवढा भाग या ठिकाणी आपण दिलेला आहे. म्हणजे देशाच्या दृष्टीने ज्या ज्या गोष्टी विकासासाठी लागतात, जगात वेगवेगळ्या देशात कोणत्या माध्यमातून कशा पद्धतीचा विकास होत गेलेला आहे, त्या लोकांच्या गरजा भागवण्यासाठी त्या तेथील म्हणजेच स्थानिक लोकांनी कशा पद्धतीचा पुढाकार घेतलेला आहे, त्यांच्या समस्या समजून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याला जे विकासाचं मॉडेल तयार केलेलं आहे, अशा पद्धतीच्याच मॉडेलच्या माध्यमातून या धोरणाला जायचं आहे. त्यासाठीच हे मुख्य ध्येय आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे आपल्याला कोणी विचारल्याच्या नंतर हे सुद्धा सांगता आलं पाहिजे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसचं मुख्य ध्येय किंवा उद्दिष्टे काय आहे ते आपल्याला समजून घेणं अपेक्षित आहे. आता यानंतरचा जो काही नेक्स्ट मुद्दा आपण या ठिकाणी चर्चेसाठी घेतलेला आहे तो कोणता आहे, तर मग या धोरणाअंतर्गत सुरुवातीला आपण ध्येयाचा भाग लक्षात घेतल्याच्या नंतर की या ध्येयाच्या माध्यमातून हा पुढील येणारा क्रम कसा राहणार आहे, हे ज्ञानाची जी काही प्राप्ती आहे ती कशी होणार आहे, हा भाग या ठिकाणी आपण समजून घेतला पाहिजे. तो समजला की मग आपल्याला हे धोरण समजण्यासाठी मदत होणार आहे आणि हे धोरण एकदा समजलं की नंतर आपल्याला त्याला सामोरं जाता येणं सुद्धा सोपं होणार आहे. पुढचा म्हणजेच सदोतीस क्रमांकाचा जो काही मुद्दा आहे तो पुढील पद्धतीचा आहे, हे लक्षात घ्या. प्राचीन आणि सनातन भारतीय ज्ञान आणि विचारांची समृद्ध परंपरा लक्षात घेऊन हे धोरण तयार करण्यात आलेले आहे. म्हणजे काय की प्राचीन भारतामध्ये आपल्या संपूर्ण व्यवस्थेमध्ये म्हणजे पूर्वीच्या कालखंडात ज्या ज्या गोष्टी होत्या ज्ञानाच्या क्षेत्रात, आपण पाहतो की भारतामध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या विद्यापीठाची ज्यावेळेस स्थापना केली गेली होती ते प्राचीनतम विद्यापीठे आपल्या भारतामध्ये आहेत. म्हणजेच आपल्या येथील शिक्षण व्यवस्थेला समृद्ध अशा स्वरूपाचा वारसा आहे. म्हणजेच ती जी काही परंपरा आहे, हे शब्द परंपरेचे लक्षात घ्या की ती परंपरा लक्षात घेऊन प्राचीन आणि सनातन भारतीय ज्ञान आणि विचारांची समृद्धता परंपरा लक्षात घेऊन, म्हणजे आपले पूर्वीचे जे काही आपल्या पूर्वजांनी जे काही संस्कार करून ठेवलेले आहेत त्या ज्ञान भांडाराच्या माध्यमातून त्यांना विचारात घेऊन त्यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न येणाऱ्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मध्ये करण्यात आलेला आहे, ज्याचं लक्ष पुढील येते जे काही काही वर्ष आहेत, आता पुढील शैक्षणिक वर्ष आपण ज्यावेळेस असं म्हणतो त्यावेळेला या शैक्षणिक वर्षापासून तर पुढच्या प्रत्येक स्टेजेसवर या धोरणाची अंमलबजावणी होत असताना या सर्व गोष्टी प्रस्तावित आहेत आणि तोच भाग या ठिकाणी या ध्येय आणि उद्दिष्टांच्या माध्यमातून आपल्याला समजून घ्यायचा आहे. तो समजत असताना असे काही मुद्दे आपण जर लक्षात घेतले की आपल्याला या सर्व गोष्टी समजतात. त्याचं कारण असं आहे, कारण आपण असं पाहतो ज्यावेळेस एखादा देश आपली सांस्कृतिक परंपरा किंवा आपली जी काही सांस्कृतिक विरासत असं शब्दप्रयोग वापरत असतो त्यावेळेला त्या देशामधील ज्या ज्या काही ज्ञानाच्या क्षेत्रात घडामोडी पूर्वीच्या कालखंडात घडलेल्या असतात त्यांचा वापर येणाऱ्या पिढ्यांसाठी चांगल्यात चांगल्या पद्धतीनं कसा करता येईल ह्याचा तो विचार असतो. तो विचार आपल्या या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये येत्या कालखंडात येऊ घातलेला आहे, ज्याचं स्वागत आपल्याला आपल्या राष्ट्रीय कर्तव्याच्या माध्यमातून पार पाडायचं आहे, हे लक्षात घ्या. म्हणजेच आपण ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये ज्ञानग्रहणाच्या क्षेत्रामध्ये ज्यावेळेस एक पाऊल पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळेला अशा सर्व गोष्टी प्रस्तावित आहेत हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. त्यासाठीच आपण या धोरणाचं जे इंट्रोडक्शन आहे ते थोडक्यात आणि कमीत कमी विश्लेषणामध्ये पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. काळ आणि वेळेचं बंधन लक्षात घेऊन आपल्याला अशा वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये ही व्यवस्था किंवा या व्हिडिओची निर्मिती करावं लागत आहे हेही तुम्ही लक्षात घ्यावं. यानंतरचा जो पुढचा जो काही मुद्दा आहे, मुद्दा क्रमांक अडोतीस, भारताच्या समृद्ध विविधतेचा आणि संस्कृतीचा मान ठेवत स्थानिक व वैश्विक गरजा लक्षात घेऊन या धोरणाची ध्येय ठरवलेली आहे. म्हणजेच स्थानिक आणि वैश्विक गरजा लक्षात घेऊन या देशामध्ये आपल्या संपूर्ण म्हणजेच ज्या स्थानिक गरजा आहेत त्याचबरोबर वैश्विक जी काही आवश्यकता आहे या स्थानिक आणि वैश्विक गरजा लक्षात घेऊन त्याचा जो ताळमेळ आहे तो ताळमेळ आपण आपल्या मागील पारंपरिक ज्ञानाच्या माध्यमातून जो वारसा आपल्याला आपल्या पूर्वजांनी दिलेला आहे तो वारसा त्याचा मेळ घालून या धोरणाची निर्मिती करण्यात आलेली आहे हे लक्षात घ्या. प्रस्तावित आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला या धोरणातून असंख्य बाबी ज्या की नाविन्यपूर्ण आणि जागतिक स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी समृद्ध अशा पद्धतीचं एज्युकेशन मिळण्यासाठीच्या त्या प्राप्त ठरणार आहेत किंवा तशा संधीच या धोरणाच्या माध्यमातून उपलब्ध व्हाव्यात अशा पद्धतीचा मुख्य उद्देश आणि ध्येय या धोरणाची आहेत हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. आपण अशाच पद्धतीचा जो अभ्यास करत असताना ज्या वेगवेगळ्या गोष्टींची चर्चा करत असतो त्याच पद्धतीनं या धोरणाच्या संदर्भात जर चर्चा झाली तर निश्चितच या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसची प्रमुख ध्येय आणि उद्दिष्टे सामान्य जनतेपर्यंत जाऊ शकतील. त्याचबरोबर त्यांच्याकडून तशाच पद्धतीचा सकारात्मक प्रतिसाद मिळवून आपण या देशासाठी, आपल्या देशासाठी एक राष्ट्रीय कार्यामध्ये पुढाकार घेतल्याचं समाधानसुद्धा आपल्या सर्वांना मिळणार आहे. त्यासाठीच या सर्व गोष्टी आपल्या उद्बोधनासाठी दिलेल्या आहेत हे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीच्या उद्बोधनाच्या माध्यमातूनच आपण समृद्ध भारताची परंपरा पुढे नेऊ शकतो आणि तीच गोष्ट आपल्या या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये सांगण्याचा प्रयत्न झालेला आहे, जो की आपण या वेगवेगळ्या व्हिडिओच्या मालिकेमधून तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत.
येणाऱ्या काळात सुद्धा अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या व्हिडिओजच्या माध्यमातून आपण या धोरणाच्या संदर्भात थोडक्यात महत्त्वाची माहिती घेणार आहोत. त्यासाठीच या संपूर्ण चॅनलवर तुम्हाला कनेक्ट राहायचं आहे आणि कनेक्ट राहत असताना सुद्धा तुम्हाला मागील प्रत्येक जे काही व्हिडिओज आहेत जे या शैक्षणिक बाबीशी निगडीत आहेत, त्याचबरोबर आपल्या स्पर्धा परीक्षा आणि राज्यशास्त्राशी निगडीत असणाऱ्या सर्व बाबींची जी माहिती देत असतो ती सुद्धा पाहणे गरजेचं आहे. आपल्या व्यक्तिमत्व विकासासाठी सुद्धा या सर्व गोष्टी महत्त्वाच्या असल्यामुळे किंवा स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून एखाद्या मुलाखतीपर्यंत आपण ज्यावेळेस जात असतो त्यावेळेला पहिलाच प्रश्न तुम्हाला असा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या संदर्भात विचारला जाण्याची शक्यता आहे. जर तुम्ही या धोरणाचा थोडक्यात किंवा इंट्रोडक्शनच्या माध्यमातून असा जर अभ्यास केलेला असेल तर निश्चितच त्याला तुम्हाला चांगल्या पद्धतीचं त्या प्रश्नाला सामोरं जाता येईल आणि त्या समोरच्या पॅनलवर सुद्धा तुम्हाला तुमचं नियंत्रण मिळवता येईल आणि जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठीची एक प्रेरणा सुद्धा मिळेल. त्यासाठीच या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा तुम्हाला तुमच्या योग्य त्या दिशेकडे नेण्यासाठीचे प्रयत्न झालेले आहेत. निश्चित या सर्व बाबी तुम्हाला समजलेल्या असतील. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.